माजी आमदार सुरेश लाड यांच्या जनसंपर्क कार्यालयात भारतीय जनता पक्षाच्या वतीने पक्षप्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला होता. सुरुवातीला नेरळ व्यापारी फेडरेशन माजी अध्यक्ष आणि काँग्रेस तालुका उपाध्यक्ष अरविंद कटारिया तसेच नेरळ राष्ट्रवादी काँग्रेस युवक जिल्हा परिषद अध्यक्ष मयूर हजारे तसेच निवृत्त मोटारमन सुनील मिसाळ यांनी तसेच उमरोली ग्रामपंचायतमधील सदस्या प्रचिती गायकर तसेच मनसे कार्यकर्ते सचिन गायकर, माजी सदस्य दीपक पाटील, मनसे विभाग प्रमुख मनोज ठाणगे, मनसे विभाग उपप्रमुख कृष्णा श्रीखंडे, मनीष राजगुरू यांनी पक्षप्रवेश केला. हे सर्व पक्षप्रवेश राजेश भगत, मंगेश म्हस्कर तसेच वैभव भगत यांच्या नेतृत्वाखाली झाले. भाजप जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनी यावेळी बोलताना कर्जत मतदारसंघात आजच्या तारखेला बारा हजार इतकी सदस्य नोंदणी झाली आहे. आपल्या मतदारसंघात असलेले मतदान केंद्र लक्षात घेऊन आपल्याला बहात्तर हजार सदस्य नोंदणी करायची आहे. पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी या पक्ष सदस्य नोंदणीमध्ये पुढाकार घ्यावा असे आवाहन देखील केले आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.